तर रानातलं तुम्हाला थोडंसं रानात आपली लिंबोनी वगैरे आज दाखवतो. आपल्या रानात लिंबोनी आहे, लिंबोनीची काही झाडं आहेत ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे सगळे. आणि रानातली थोडी तूर सगळं पाणी दिलंय का तुरीला ते बघण्यासाठी चाललोय मी रानात. तर मला चला तसंच आपला आजचा व्हिडिओ बनवू आपण. तर आपल्या रानातली लिंबोनी दाखवतो तुम्हाला आज. बस कोण खातंय त्याला सीताफळाला सर्दी व्हायला नको. बस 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 ऐक बस, लय झाली एवढी चार पाच सीताफळं लय झाली. बघायला गेलो का एकदम पिकले सीताफळे, एकदम गाडी उभा राहिलोय आणि आता एकदम सीताफळाच्या जवळ आलोय. तर एवढे सीताफळ येतं की आपल्याला आज सीताफळं खायला म्हणजे बघा एवढे सीताफळं काढणारी की लई. आता इथं ठेवतो एक एक गाडीवरच आणि सीताफळं दाखवतो किती आपल्या सीताफळाला पिकलेले सीताफळं आहेत. एवढे सीताफळं पिकले बघा, ही पण पिकले असे आप कुणा कुणाकडे सीताफळ आहेत बघा. आता सी सीताफळीचं सीजन चालू आहे, को ज्याच्या घरी सीताफळं असते ना एवढे सीताफळं पिकलेले निघत येत सीताफळाला सांगायचंच नाही. आतापर्यंत चार काढले, चार. हे हे बी पिकले. आता काय सगळं झाडच पिकलंय का काय आज काय मिळच लागा आणि एकदम पिकलेले ना, तर मग पिकले तर घेऊ काढून, नाही जर काढले पाखरच खातील. या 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 पडतोय का काय. तर तीन सीताफळं आणि ती दोन पाच सीताफळं. नुसतं हात लावायच्या अगोदरच फार एकदम पिकलं होतं. आता सीताफळं पिकत येत बी ह्या दिवसात, खायला लय मज्जा बी येते. बस आता बघा आ तर बघा नुसतं काढू सरच फुटलं, एकदम पिकलं एकदम मस्त. तर दोन सीताफळं ऑलरेडी काढलीत आपण. बघा आपल्या रानात लिंबूनी, तर लिंबुनीला किती लिंब आलेत, भरपूर असे लिंब बी आलेत. लिंबुनीला मस्त लिंबुनी आहे आणि भरपूर असे लिंब आलेत. ह्या लिंबुनीला मात्र काहीच नाही आले. चला इथं आहे बोर, इथं पुन्हा लिंबुनी, इथं आहे सीताफळ. आणि या सीताफळीला काही सीताफळं आले, एक दोनच आले, जास्त नाही आले. पुन्हा लिंब, लिंब मात्र भरपूर आलेत. चला यंदा मला वाटतं लिंबाचे जर भाव चांगले असेल चांगले पैसे होतील. इकडं बघा भरपूर लिंब इथं बघा, असे गच्च भरले झाडाला बघा, दिसत असतील तर भरपूर असे लिंब इथं झाडाला. आपल्या लिंबुनीचे झाड आहेत काही, इकडं पण लिंबुनी आहे, इकडं पपईचे दोन झाड आहेत आणि पुन्हा इकडं बी एक नवीन पपई आहे, जांबी आहे. तर इथं पण लिंब लिंबुनी झाड आहेत, काही फळं आली आहेत काहीला काहीला नाही, पण बऱ्यापैकी फळं तर आलं लिंबुनीला नाही का. मस्त आहे हो का. इथं पपई, पुन्हा इथं पेरूचं झाड, पुन्हा इकडं लिंबुनीचं बघा किती लिंब आलेत, मस्त असे लिंब इथं. तर भरपूर असे लिंब आहेत बघा. हा असा लिंबोनीचा बाग आहे, सुंदर असा बाग आहे आमचा लिंबोनीचा. तर आत्तापर्यंत मी लिंबोनीचा बाग काय दाखवला नाही. तर बघा पाठीमागं सगळा आपला लिंबोनीचा बाग आहे. तर ह्याच्यावर आपण लिंबोनी नंतर पुन्हा व्हिडिओ बनवू. तर चार पाच तर पपईचे झाड आहेत आमच्याकडं आणि काही आता भरपूर झाड आहेत लिंबोनीचे. लिंबाचा काय आपल्याकडे कमी नाही, म्हणजे खायला घरगुती आणि खायला मग कितीच असते. तर चला त्या वाफेने काय पेरलंय काय की पाठीमागं काय टाकलंय काय माहीत नाही. तर आपल्याला जायचं तुरीकडं, तुरीला पाणी दिलंय का बघायला, ते अगोदर बघून येऊ आपण.
तर आपल्या रानात एक जांभळ पण आहे नाही का. आता लिंबुनीचा बाग तर आहेच आहे, एक जांभळ आहे, पण त्याला जांभळच येत नाहीत. ऑलरेडी आपल्याला जांभळं खायला लय आवडत आहेत, पण जांभळं काय अजून मोठी जांभळ झाली पण जांभळं नाही तर अजून आले. आणि क- आतापर्यंत कधीच नाही आले क कोणत्याच वर्षी, पण कधी त्याला काय माहिती. तर हे आहे जांभळीचं झाड आपलं पाठीमागं, बघा किती मोठं झाड आहे. तर हे आहे जांभळ. तर ही झाड झाडाच्या खाली जरी गेलं तर लय मोठं झाड आहे, पण अजून ऑलरेडी ह्या झाडाला म्हणजे जांभळच नाहीत. तर पलीकडे लिंबूनी आहे आणि इथं लि- अं, जांभळाचं झाड आहे. तर भरपूर असं ऊन बी पडलंय. तर ऊन पडलंय तर इकडं तूर आहे, काही पाणी दिलंय वरच्या रानात दिलंय का ते बघायचं आणि ते पाणी दिल्याच्या नंतर मग आपल्याला तिथून पुढं जायचं आहे आष्टीला. कारण आत्ता वाजली दुपारची एक नाही का. आज थांबलो होतो घरी कारण विराचं दुखत होतं, दुपारपर्यंत ताप होती. आता ताप थोडी निवली, चांगलं झालं. जर ताप नसती निवली तर मग ॲडमिटच करावं लागलं असतं दवाखान्यात नेऊन. तर बघू अजून आजचे दिवस आहे, तोपर्यंत मी सकाळी गेलो, औषध आणले, पाजलं, थांबलो. कारण नाही जर ताप निवली तर मला दवाखान्यात जायचं आहे. पण ऑलरेडी थोडी ताप राहिली आणि आत्ता आला आहे मला आष्टीहून फोन. तर आष्टीहून फोन आल्यामुळे जायचं सर्व्हिसिंग करायला, म्हणजे एक गाडी आलेली आहे सर्व्हिसिंगला. ते म्हणले अर्धा तासात तुम्ही या, तोपर्यंत आम्ही थांबतो. तर त्यांचं थोडं काम आहे आष्टीत, तोपर्यंत करतील आणि तोपर्यंत मी जाईल आणि आपल्या दुकानात जाऊन पुन्हा गाडीची सर्व्हिसिंग करीन. तर आलतो रानात, तर चला इथं पाणी दिलं आहे, वरच्या रानात पाणी दिलं आहे का बघू. आणि मग जर पाणी दिलेलं असेल तर आता दोन वाजता लाईट येतील, मी एक वाजता रानात आलो आहे. तर मग पाणी इथं बघू शेतात, न जर भाव बी देतोय पाणी वाटतंय असं तर रानात, तर मग देत असेल तर देऊन द्या. आपल्याला दिलेलं दिसतंय खाली पाणी आणि सगळं कंप्लीट पाणी दिलं असलं तर गरज बी नाही आपल्याला, आपण लगेच जाणार आष्टीला. पाणी तर सगळं दिलेलं आहे ऑलरेडी, चांगली गोष्ट आहे. पाणी बऱ्यापैकी दिले सगळीकडं, पलीकडे दिले. तर फक्त वरच्या रानात बघू, नाही तर मग पाणी द्यायची काय सध्याला गरज नाही, त्या खाली पासून दिलं आहे. तर हां ओके, बघू वरच्या रानात चला. तर दाखवतो, इथं पाणी दिलेलं आहे सगळं, अजून ओलंच आहे, कालच दिलेलं आहे. आता ऊन बी लई पडतंय, मग वाळत आहे बी. पण वडिलांनी पाणी दिलंय तर तेवढं एक काम चांगलं केलं, बरं झालं. आपला ताप वारला, आपल्याला दारं बी देता येत नाही नीट बरं का. दारं बी आपण काही एवढं कधी मोठं धरलं नाही, कारण आपल्याला सवय बी नाही दाराची अजून. तर वरच्या बी रानाला पाणी दिलंय ऑलरेडी, एकदम ओके, आपला ताण वाचला एकदम. तर गाडी चालली साईडनी, तर ह्या तुरीला पण पाणी दिलंय, तर काम आपलं भागलं. ह्या कोपऱ्याला पाणी दिलेलं आहे, तर तिथून जी हिथं दिलंय, तिथून तिकडं हुसाचे वर त्या बाबडीपाशी तिथून रोड गेला डांबरी, तिकडं हुसाचे, तिकडून इकडं पाणी दिलंय. हिथं आहे लिंबाचं झाड, आपण बघू पुढं कुठं पाणी दिलंय. तर आपण बांधा बांधायला चाललो, मागं लिंबाचं झाड आहे, चिखल बिखल काय लागणार नाही पायाला. इकडं साईडला पाणी दिलेलं आहे, त्यामुळं खालून काय जायचं नाही आपल्याला. हे दिसतंय पाणी दिलेलं, पुढे सगळीकडे पाणी दिलंय, म्हणजे काय गरज नाही. आता आपण आष्टीला जाऊ शकतो.
तर शेवट इथपर्यंत पाणी दिलंय. इथं आहे रोड पलीकड, तर रोडच्या कडाला असल्यामुळं सगळं कड तुरीला पाणी दिलेलं आहे. तर आपण बिनगोर झालो होतो आता, तर आपण आता जाऊ शकतो आष्टीला. इकडे शेजारी कांदा आहे शेजाऱ्यांचा, तर त्यांनी त्यांचा कांदा लावून पाणी दिलंय. अजून कांदा लावायला वाफे काढलीत त्यांनी. तर फायनली वाटायला आलो होतो आपण डांबरीला. तर डांबरीच्या कडाला आपली तुरी ही इकडं दिसत असत तूर, त्या तुरीला पूर्ण पाणी दिलंय. हे बघितलं पूर्ण खालून असं आलो, पूर्ण खालून घराकून आणि पूर्ण जमिनीला येडा केला. तर तूर आपली होती चांगली, पाणी सगळं दिलंय वडिलांनी. मला दिलंय नाही दिलंय नाही तर मग दोन वाजता लाईट आली तर पाणी देऊ. पण ऑलरेडी मी रानात आलोय दुपारी एक वाजता, तर ऑलरेडी भाऊ कांद्याला पाणी देतोय. तर बघू आता जायचे आपल्याला कांद्याला, कांद्याकडं त्याच्या कांद्याला किती पाणी दिलंय काय दिलंय बघू. ह्या लिंबापर्यंत, लिंबाच्या खाली पण पाणी दिलंय. तर ह्या इकडं आहे कांदा, तर कांद्यात पाणी देत येत, कांदा काही काढीत येत काढीत येत का पाणी देत येत बघायचंय. तर मी चाललो तिकडं आता. तर माझ्या हिशोबाने काय आहे, आता सध्याला हे व्हिडिओ आपला भरपूर मोठा झाला असेल, तर हा व्हिडिओ आपण इथंच एंड करू. आणि जो कांद्यावाला आता कांद्यात चाललोय, दिदी कल्याणी आहे तिथं आणि वहिनीन भाऊ आहे तिथं, तर त्याचा व्हिडिओ दुसरा बनवतो मी स्पेशल. तर सबस्क्राईब पण ऑल घंटीवर क्लिक केलं म्हणजे हा लगेच व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला दुसरा लगेच मेसेज येईल, पुढच्या व्हिडिओचा मेसेज तुम्हाला लगेच येईल. तर त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल घंटीवर क्लिक करा. ऑल घंटीवर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला पुढचा टाकल्या टाकल्या व्हिडिओ लगेच भेटेल. हे व्हिडिओ आज टाकला तर दुसरा व्हिडिओ उद्या येईल, पण नक्की येईल आणि बघता येईल तुम्हाला.